badlapur शहरातील पानटपरी, चहाच्या टपरीवर ड्रग्ज विक्री केली जाते. मी स्वतः या प्रकरणाची तक्रार पोलिसांकडे केली असून पोलिसांनी देखील त्याविरोधात कारवाई केली आहे. त्यामुळे बदलापुरात यापुढे पान टपरी किंवा चहाच्या टपरीवर अंमली पदार्थांची विक्री करू देणार नाही, अशी ठोस भूमिका आमदार किसन कथोरे यांनी घेतली आहे. बदलापुरात आयोजित करण्यात आलेल्या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यादरम्यान विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना कथोरे यांनी विद्यार्थ्यांना कोणत्याही व्यसनाच्या आधी जाऊ नये असा सल्ला दिला होता. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी शहरातील अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांची पोलखोल केली. बदलापुरात आपल्याला अंमली पदार्थ विकत असल्याची माहिती मिळताच आपण त्याची सर्व माहिती पोलिसांना देऊन त्यांच्यावर कारवाई करण्यास सांगत असतो. त्यामुळे बदलापुरात अशा अंमली पदार्थांची विक्री होणार नाही याकडे आमचं सर्वांचं लक्ष आहे, अशी भूमिका कथोरे यांनी व्यक्त केली आहे.
10 ते 12 ठिकाणी धाडी टाकायला लावल्या, पकडलं, गुन्हे दाखल केले आणि माझी आठवड्याला क्राईमवाल्यांच्या बरोबर चर्चा असते. अमुक ठिकाणी मला डाऊट होतो, मी खूप बारकाईने पाहत असतो. चहाच्या टपरीवर कुठं विकलं जाते ना, तर त्या ठिकाणी काही कोणाला पाठवतो आणि पकडून पण देतो.
मगाशी
badlapur शहरामध्ये हे कधी चालू देणार नाही आणि चालवायचंच नाही.
म्हणजे बाहेरचे लोक आलेत का या शहरामध्ये विक्री करणारे?
विक्री करणारे बाहेरचे येतात आणि आपल्या काही टपरीवाल्यांना बळी पडतात.
मगाशी.